आज आपण आंबट तिखट चवीची dahyachi kadhi बनवणार आहे. ही कढी आपण भाकरी भातासोबत खाऊ शकतो. खूप टेस्टी लागते ही कढी भाकरी आणि भातासोबत. त्याचबरोबर कढी फुटू नये यासाठीही आपण टिप्स बघणार आहे. चला तर मग करूया सुरुवात आजच्या रेसिपीला. तर इथे आपण घेतलेलं आहे 1 कप दही. दही हे रात्री लावलेलं दही वापरायचं, जेणेकरून जास्त आंबट असू नये, थोडासा आंबटपणा असावा दह्याला, म्हणजे कढीसुद्धा छान अशी आंबट आंबट तिखट अशी होते. तर इथे 1 कप दही घेतलेलं आहे. एका बाउलमध्ये हे दही काढून घेतलं. यामध्ये 1 चमचा बेसन घालूया. बेसन आणि दही छान असं मिक्स करून घेऊया. बेसनमुळे कढी छान अशी दाटसर बनते. इथे दही आणि बेसन छान मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये अर्धा कप पाणी घालून रवीने हे दही आणि बेसन छान असं एकजीव करून घेऊया, जेणेकरून याचं छान असं ताक बनलं जाईल. इथे रवीने असं छान घुसळून त्याचं ताक बनवून घेतलं. कढी छान अशी तिखट आंबट होण्यासाठी इथे 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हिरव्या मिरच्या आपण बारीक करून घेऊया. इथे मिरच्या बारीक करून मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर 4 ते 5 लसूण पाकळ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून हे मिश्रण आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. तुम्ही बघू शकता इथे मिक्सरला हे मिश्रण छान बारीक करून घेतलेलं आहे. आता आपण फोडणीची तयारी करूया. त्यासाठी ते गॅसवर कढई ठेवलेले आहे. कढई गरम झाली की यामध्ये 2 चमचे तूप घालून घेऊया. तूप गरम झाले की यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची. मोहरी छान फुलल्यानंतरच, तडतडल्यानंतरच यामध्ये जिरे घालायचे. जिरे छान फुलले की यामध्ये आपण मिक्सरला बारीक केलेलं हे वाटण घालून घेऊया. हे वाटण छान परतून झाल्यानंतर यामध्ये लहान अर्धा चमचा हिंग घातले, 2 लवंग आणि दालचिनीचा एक छान छोटासा तुकडा घातला. त्याचबरोबर आपण लहान अर्धा चमचा हळद घातली, अर्धा चमचा काश्मीरी लाल मिर्च पावडर घालून हे मिश्रण छान असं एकजीव करून घेऊया. यामध्ये कढीपत्ता घालूया. साधारण 15 ते 20 कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत. ही छान तेलामध्ये परतून घेतली की इथे मी अर्धा कप पाणी घेतलेलं आहे, तर हे पाणी घालून घेऊया. इथे सर्वात महत्त्वाची टीप म्हणजे बऱ्याच वेळा तेलामध्ये हे कढीचे मिश्रण म्हणजे ताकाचं मिश्रण आहे ते घातल्यानंतर कढी फुटते. तर ही फुटू नये यासाठी यामध्ये आपण अर्धा कप पाणी घालून फोडणीचं टेम्परेचर नॉर्मल करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर यामध्ये आपण हे ताकाचं मिश्रण घालून घ्यायचं. तुम्ही बघू शकता इथे मी ताकाचं मिश्रण घातलेलं आहे. त्याचबरोबर इथे थोडं ताकाच्याच बाउलमध्ये थोडंसं पाणी घालून कढीमध्ये घातलेलं आहे. तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट अशी इथे कढी बनलेली आहे. चवीपुरतं मीठ घालून घेतलं, हे मिश्रण थोडं हलवून घेतलं आणि लो टू मिडियम फ्लेमपेक्षा थोडीशी कमी फ्लेम करून याला छान अशी उकळी काढून घेतली. एकच उकळी काढून गॅस बंद करून यामध्ये सर्वात शेवटी कोथिंबीर घातली. तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट अशी आंबट तिखट अशी कढी बनून तयार झालेली आहे. ही कढी आपण भातासोबत भाकरीसोबत खाऊ शकतो. आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा.